मकर संक्रांत विशेषमध्ये बनवूया फक्त 4 साहित्य वापरून 10 मिनिटांच्या आत तयार होणारे आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे मऊसूत तिळाचे लाडू. पाक न तयार करता हे तिळाचे लाडू तयार होतात. तर आजकालच्या गृहिणींना वेळ नसल्यामुळे त्या विकतच्या तिळाच्या वड्या किंवा मग तिळाचे लाडू घेऊन येतात. तर तसं न करता 10 मिनिटांच्या आत तुम्ही हे तिळाचे लाडू झटपट तयार करू शकता. तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर दररोज सकाळी एक लाडू हा तुम्ही खाऊ शकता. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळाचे लाडू बनवण्यासाठी बिना पॉलिशचे मी 1 कप तीळ घेतलेले आहेत, अर्धा कप शेंगदाणा आणि तीळ आणि शेंगदाणा जितकं घेतलंय 1.5 कप तीळ शेंगदाणा मिळून तेवढाच आपल्याला 1.5 कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे आणि 5 ते 6 हिरवे वेलच्या घ्यायच्या आहेत. सर्वात अगोदर इथे आपण तीळ भाजून घेणार आहोत आणि तिळाबरोबरच मी अख्खी वेलची सुद्धा घालणार आहे. हे दोन्ही आपल्याला मंद आचेवर छान हलका रंग बदलेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. वेलची तिळाबरोबर घातल्यामुळे छान ती भाजली जाते आणि वाटताना पटकन वाटली जाते. तर तीळ आपल्याला छान रंग बदलून घ्यायचा आहे, मंद आचेवरच भाजायचा आहे. तीळ शक्यतो बिना पॉलिशचे घ्या, कारण लाडूमध्ये बिना पॉलिशच्या तिळाची चव जी आहे ती जास्त चांगली लागते. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत खमंग, तरच या तिळाच्या लाडूमध्ये जास्त चव येईल. तर इथे तिळाचा रंग पाहू शकता, छान ते खरपूस भाजून झालेले आहेत, रंग बदललेला आहे, वेलची सुद्धा त्याबरोबर भाजली गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि गूळ खाल्ल्यामुळे रक्तवाढीस मदत होते, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक ठरतात. तर आता इथे शेंगदाणे सुद्धा छान खमंग भाजून झालेले आहेत. इथे आपण आता हे काढून घेऊया आणि थंड करूया. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी साल काढून घेतलेले आहे त्याच्यावरची, तर त्यातले 2 चमचे शेंगदाणे आपल्याला इथे वेगळे करून घ्यायचे आहेत. ते आपण नंतर लाडू वळताना त्यात घालणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही थंड झाल्यानंतर आपण ते वाटून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण शेंगदाणे वाटून घेऊया. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपण दरदरीत असे वाटून घेऊया. पूर्ण बारीक कूट करायचा नाहीये, हलकासा दरदरीत ठेवायचा आहे. आता हे वाटलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे वाटताना ते कंटिन्यू मिक्सरला चालवायचे नाहीये, तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून असे दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कंटिन्यू मिक्सरला चालवले तर त्यातून तेल रिलीज व्हायला लागतं. आता थंड झालेले तीळ आणि वेलची जी आहे ती सुद्धा त्या भांड्यामध्ये घालून आपल्याला दरदरीत अशी मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे. इथे बघा अशा पद्धतीचं एकदम बारीक करायचं नाहीये. तर हे सुद्धा आपण शेंगदाणे वाटले त्यातच घालूया. त्यानंतर 1.5 कप आपण तीळ आणि शेंगदाणे घेतलेलं तेवढंच आपण 1.5 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे.
अर्धा कप शेंगदाणे घेतलेले, 1 कप तीळ, असे त्याच मापाने तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हे तीळ, शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे आपण वेलची घातलेली आहे. वेलची घातल्यामुळे लाडूला छान सुगंध येतो, त्यामुळे वेलची स्किप करू नका. तर आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला जितकं पुरेल तितकं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर हे मिश्रण अशा पद्धतीचं होतं. हे मिक्सरला वाटल्यामुळे गूळ जे आहे ते छान ह्या तीळ आणि शेंगदाण्यामध्ये मिक्स होतं आणि लाडू वळताना छान त्याला बाइंडिंग येते. तर आता हे उरलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने भांड्यामध्ये घालून चालू बंद चालू बंद करून हे वाटून घेणार आहे. वाटलेलं मिश्रण मी त्याच ताटामध्ये बाजूला काढून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं मिश्रण आहे ते सुद्धा मी वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने वाटल्यामुळे छान लाडू आपल्याला वळायला सुद्धा होतात, त्यामुळे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण वाटून झाल्यानंतर जे आपण 2 चमचे शेंगदाणे बाजूला ठेवलेले त्याचे 2 भाग करायचे आणि ते ह्यात घालायचे. शेंगदाणे असे अख्खे घातल्यामुळे लाडू दिसायलाही सुंदर दिसतात आणि ते खातानाही छान लागतात. जर असे अख्खे शेंगदाणे घातलेले तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, ते शेंगदाणे पूर्ण वाटूनच घ्या. आता तुम्ही हातात बसेल एवढं मिश्रण घ्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे लाडू वळून घ्या. शक्यतो लाडू जे मी असे मीडियम साईजचे केलेले आहेत तसेच करा, कारण यात तीळ आहे आणि तीळ गरम असतात, त्यामुळे तुम्ही मीडियम साईजचेच लाडू बनवा आणि रोज एक लाडू हा तुम्ही खाऊ शकता. फक्त 4 साहित्य वापरले आणि बघा किती झटपट असे आपले मऊसूत तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. पाक वगैरे तयार करायची सुद्धा झंझट नाही. झटपट तीळ शेंगदाणे भाजा आणि गूळ मिक्स करा, तिळाचे लाडू तयार. हे पौष्टिक आणि 10 मिनिटांच्या आत तयार होणारे तिळाचे लाडू तुम्ही कितीही अर्जंट काम असेल त्या कामामधून 10 मिनिटांचा वेळ काढून हे लाडू तयार करू शकता. तर ह्या मकर संक्रांतीला बाहेरून तिळाचे लाडू किंवा चिक्की विकत न आणता झटपट असे हे तिळाचे लाडू नक्कीच तयार करा आणि कमेंट करून नक्की कळवा. मकर संक्रांती विशेष तीळ शेंगदाणा चिक्की, तीळ पापडी आणि लोणावळा क्रश शेंगदाणा चिक्कीची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्की चेक करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.